संचालक करणाऱ्या कंपनीने महानगरपालिकेच्या दीड कोटीचा घटला केला हा आरोप आम्ही केला होता त्या पद्धतीचे आम्ही पुरावे सुद्धा महानगरपालिकेकडे उपस्थित केलेले आहे तशाच पद्धतीने पत्रकार बंधूंशी त्यावेळी संवाद साधून सुद्धा आम्ही हे प्रूफ केलेला आहे की हा दीड कोटीचा घटला आहे तर प्रथमदर्शनी दर्शनी दीड कोटीचा ढकला वाटत असताना त्याच्यामध्ये अजून अभ्यास केल्यानंतर काही डॉक्युमेंट्स आमच्या हातामध्ये आले आणि याची व्याप्ती पुन्हा सा एक कोटीनं वाढली असा असं आम्हाला छाती तुमच्या समोर सांगायचं आहे साधारणपणे एकशे नव्वद चालक कामावर जो आहे दोनशे चोपन्न चालकांचं पेमेंट उचललं जाते हा जो काही मधला चौसष्ट चालकांचा फरक आहे पंचवीस हजार तीनशे तो जवळपास दीड कोटीच्या आसपास पोहोचलेला आहे तो तर जेट जाहीर आहेच जा आहे पण ते सोडून हे जे काही एकशे नव्वद टिप्पर चालक काम करतात एकशे नव्वद टिप्पर चालकांना महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे सरकारच्या कायद्याप्रमाणे एकवीस हजार पाचशे पंचवीस रुपयेमध्ये हातामध्ये पडायला पाहिजे होते त्याच्याऐवजी सरसकट चौदा हजार पंधरा हजार सोळा हजार अशी रक्कम सरसकट त्यांच्या माती मारली जाते आणि वरचे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये सहा हजार पाचशे दोनशे पंचावन्न रुपये जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टर आणि इथले त्याचे जे काही हस्तक आहेत ते परस्पर त्याचा ठपला पाडला परस्पर त्याचा ढपला पाडतात साधारणपणे सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये हे एकशे नव्वद टिप्पर चालकांचे प्रति सहा हजार दोनशे पंचावन्न असे आतापर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचा हिशोब केला तर जवळपास एक कोटी रुपये होतात हा एक कोटीचा वेगळा घोटाळा या टिप्पर चालकांच्या बाबतीत या महानगरपालिकेच्या बाबतीत ही कॉन्ट्रॅक्टर कंपन्या आणि त्याच्या हस्त करतात अशा पद्धतीचे पुरावे आमच्या हातामध्ये सापडलेले आहेत याचं जर आपण बघितलं तर हे पी एफ ऑफिसमध्ये जमा केलेले कंपन्यांची शिक्षण मध्ये त्यांनी सरसकट जे दाखवलेलं आहे पगार आहे प्रत्येक व्यक्तीला तर या लिस्ट मध्ये साधारणपणे सोळा हजार अशा पद्धतीचे पगार दिसून येतात आणि त्याच्यावरच मग पी एफ वगैरे भरला जातो मग वरचे पैसे कुठे गेले वरचे पैसे यांनी ढापले वरचे पैसे यांनी ढपला पाडला अशा पद्धतीचं हे पेपर आहे या पेपरच्या माध्यमातून आम्हाला पुन्हा एकदा प्रशासनाला सांगायचं आहे की दीड कोटीचा पेपर कॉन्ट्रॅक्टरचा घोटाळा नाही आहे तर तो जवळपास अडीच कोटीचा पोचला आहे दोन दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही महानगरपालिकेमध्ये गेलो होतो की बाबा हे दीड कोटीचा आहे या प्रेझेंटीमध्ये गडबड केली जाते त्यावेळी कॉन्ट्रॅक्टरच्या हस्तकाने पुस्तक घाळ केलं होतं पण किती जरी केलं सत्य परेशान होऊ शकत आहे पराजित नाही अशा पद्धतीची भूमिका मला तुमच्या समोर आज मांडायची आहे तुम्हाला नेमकं काय वाटते की ठेकेदार आणि हा महापालिका कर्मचारी अधिकाऱ्यांचा संदर्भ पण मोठा आहे शंभर टक्के ठेकेदार त्याचे हस्तकारी महानगरपालिकेचे पदाधिकारी या सगळ्याने मिळून केलेला हा घोटाळा आहे आणि मला खास करून तुमचं दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष वेधायचं आहे काल जो प्रकार काही टिप्पर चालक हे या कॉन्ट्रॅक्टरच्या त्याच्या हस्तकांच्या खाली दबावाखाली महानगरपालिकेमध्ये गेले होते एकशे नव्वद पैकी फार तर फार साठ सत्तर शंभर साठ सत्तर ऐंशी लोक गेले होते आणि त्यांनी जे सांगितलं तिथं की बाबा त्यातल्या त्यात खास करून ज्यांनी बाईट दिली त्याचं नाव दीपक कांबळे हा दीपक काळे ज्यांना इतर ठेका घेतला त्याचा मावसभाऊ त्याचा बगल बच्चा सांगितलं की आम आदमी पार्टीच्या माध्यमातून पैसे मागितले जातात त्यांना पुरेसा पगार दिला जातोय त्यांना जातात तो स्वतःचा घेत नाही असा आमचं डॉक्टर इथं जर दोन धावं बघितली दीपक कांबळे बाजीराव माळी यांचा पगार महिन्याला पंधरा हजार रुपये दाखवलाय पगार मिळाला असायला पाहिजे एकवीस हजार पाचशे पंचवीस ज्याला स्वतःला पगार मिळत नाही तो सांगतोय आमचा सा पगार चांगला आहे मला फक्त एवढंच सांगायचं पत्रकार बंधूंच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या आम्ही टॅक्स पेवर आहोत आमच्या प्रत्येक कामगाराला नियमाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे आमच्या प्रत्येक कामगार जो हजर आहे त्यालाच पगार मिळाला पाहिजे अतिरिक्त जर कोण बोगस काम करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही आणि आम्हाला बदनाम करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या जरी कृत्या वापरल्या तरी आमच्या हातात डॉक्युमेंट्स आहेत आम्ही ठाम आहोत आणि आम्ही कोणत्याही आरोपाला तुमच्या भीत घालणार नाही आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भात मग ते दीपक कांबळे असू दे बाजीराव माळे असू दे किंवा प्रत्यक्ष ठेकेदार कंपनी असू दे जे जे आरोप करण्यामध्ये अग्रभागी असतील त्यांच्यावर मानहानीचा दावा अब्रू नुकसानीचा दावा आणि क्रिमिनल एफ आय आर नोंद करण्यासाठी आज आम्ही वकिलांच्या बरोबर चर्चा सुद्धा आहे त्याच्यावर सुद्धा निश्चित कारवाई होईल आणि किती जरी तंत्र वापरलं कारण कालपासून आमच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांना फोन आले माग घ्या माग घ्या आमच्याशी गाठ आहे किंवा काय पैसे लागणार आहेत ते सांगा पण हे भेटूया पण आम्ही ज्यावेळी पैशानी तत्व पैशानी प्रिन्सिपल हा लढा असेल आम्ही प्रिन्सिपलला महत्व देणार आणि हा जो काही लढा आहे तो चालकांच्या बाजून आणि मला खात्री आहे जे काल पिपर चालक गेले होते ते एका विशिष्ट प्रेशर खाली कारण त्यांना नोकरी आहे त्यांना पोट पाणी आहे त्यांना कुटुंब सांभाळायचंय त्यांचे फोन आले आमच्या समोर लढलेत ते की दादा आम्हाला नाही लाज जावं लागतंय काय करू म्हटलं जावा तुम्ही भूमिका काय म्हणते सांगा आणि हे त्यांनी आज सांगितलं आज जरी आम्ही म्हटलं असतं की शंभर टिप्पर चालकांची प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथे घेऊ शकलो असतो पण आम्हाला त्यांना मजबूर नाही आम्हाला त्यांना मजबूत करायचं आहे आम्हाला मजबूत आम्हाला कायदा मजबूत आहे तो आता तो आमच्या बरोबर ठेवून आम्हाला त्यांना मजबूत करायचा आहे म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय जय हिंद